Mai Marathi माय बोलीचं महाचॅनल.
मी प्रवीण काळे, माजलगाव. एक कविता ठेवतोय आपल्यासाठी. कवितेचं नाव आहे वृक्ष. वृक्षासम मन हे झाले अन मनाचे मी पण गेले. वृक्षासम मन हे झाले अन मनाचे मी पण गेले. आतून फुटले पाझर जेव्हा हसली हिरवळ खुदकन तेव्हा. आतून फुटले पाझर जेव्हा हसली हिरवळ खुदकन तेव्हा. कधी बहर कधी पानगळ ऋतू दोन्ही कळून आले अन मनाचे मी पण गेले. वृक्षासम मन हे झाले. सुखदुःखाचे येणे जाणे ऋतूप्रमाणे बदलून घेणे. सुखदुःखाचे येणे जाणे ऋतूप्रमाणे बदलून घेणे. कधी कठोरता कधी मृदूपण तर तरी हिर टिकून ठेवू आपलेपण. कधी मृदुता कधी कठोरपण तरी टिकून ठेवू आपलेपण. आपल्यांचेही घाव सोसण्या हुंदक्यांना मी मौन मी केले. आपल्यांचेही घाव सोसण्या हुंदक्यांना मी मौन मी केले. ओठावरती गीत मग तेव्हा संवेदनाचे सजून आले. ओठावरती गीत मग तेव्हा संवेदनाचे सजून आले. वृक्षासम मन हे झाले अन मनाचे मी पण गेले. वृक्षासम मन हे झाले अन मनाचे मी पण गेले.